Maharashtra media live. आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे मार्गदर्शन. बालविवाह करणे कायद्याने गुन्हा आहे. पेण तालुक्यातील कामार्ली हेटवणे जलसंपादन वसाहत येथील वरवणे आश्रम शाळा या ठिकाणी रायगड जिल्हा पोलीस व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण यांच्या संयुक्त विद्यमाने प्रेरणा कार्यक्रमातून आदिवासी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिक्षण, करिअर मार्गदर्शन, बालविवाह, अंधश्रद्धा, जनजागृतीपर मार्गदर्शन करून कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे मार्गदर्शन मिळाल्याने आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना खूप फायदा होईल, असं मत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे यांनी बोलताना दिले. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या समवेत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, संतोष जाधव, संजय ब्राह्मणे, मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, अधिकारी वर्ग उपस्थित होते.
पोलीस अधीक्षकचा चार्ज घेतले घेतले एक दोन महिन्यात माझे काही गोष्ट लक्षात आली होती की रायगड बाहेरून जर कोणी व्यक्ती बघितला तर खूप एक औद्योगिक दृष्टिकोनातून प्रगतिशील जिल्हा म्हणून ओळखला जातोय. आपले जिल्ह्याची जर पर कॅपिटा इन्कम म्हणजे किती आय उपजीविका आहे असं काढलं तर ते खूप हाय आहे, खूप मोठी आहे. पण सोबतच असे बरेच आपले भाग आहे जिथे आजही बालविवाह चे प्रकरण होत आहे, जिथे मुली कमी वयात गर्भवती होतात, जिथले मुले त्यांच्या पूर्ण शिक्षण होत नाही आणि ते गुन्हेगारीचे पथवरती जातात. तर हे समोर बघून आपल्याला असं वाटलं होतं की काहीतरी एक करण्याची गरज आहे, आदिवासी समाज सोबत घेऊन काय करण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने जसं यांनी सांगितलं की पेनवरूनच आपल्याला प्रेरणा मिळालेली होती, हे प्रेरणा उपक्रमची हटवणेमध्ये आपण एक छोटा इंटरॅक्शन ठेवला होता. तर तिथून मला दोन गोष्ट महत्त्वाची लक्षात आली होती. एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे मुलांनी शाळेत जाणं. एकदा कुठलाही मुला किंवा मुलगी शाळेत गेले मग सर्व सुरू होते, लसीकरण सुरू होते, त्यांचे मिड डे मील सुरू होते, त्यांना बुक्स भेटणार आहे, त्यांच्या हे बघितलं जाणार आहे, लक्ष दिलं जाणार आहे की ते सुट्टी घेत आहे किंवा शाळेत येत आहे किंवा कसं. तर मी तुम्ही सर्व मुले जे इथे बसलेले आहात आणि तुमच्या आई वडिलांना खरं तर खल आई वडिलांचा खरं तर कौतुक करते की त्यांनी हे छोटा पण एक खूप मोठा पाऊल उचललेला आहे तुमच्या आयुष्यासाठी, की इथे तुम्हाला या आश्रमशाळा जे तीन आश्रमशाळा आहेत त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि पूर्णपणे तुम्ही तुमच्या अभ्यासावरती फोकस करू शकत. तुम्हाला कुठे कामाला जाण्याची गरज नाही आहे. कोणाला असं वाटतंय का की शेळी शेळी फिरवली असती तर चांगलं असतं, इथे कशाला आलो?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.